त्याच्या परिस्थितीला एक काँग्रेसचे जबाबदार पदाधिकारी म्हणून आणि विरोधी पक्षात आहात, याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आज राजकारणाच्या अनेक घोषणा झाल्यात असं आपण या ठिकाणी सांगितलं. खऱ्या अर्थानं राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना राजकारणावर महाराष्ट्रात काही बोलण्यासारखं तर आज शिल्लक राहिलेलं नाही. आणि आज सर्वप्रथम मी तुम्हाला नमूद करू इच्छितो, सामान्यांच्या व्यथा, सामान्यांचे प्रश्न यात कुण्या कुणाचाच लक्ष नाही आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही आज शेतकऱ्यांसाठी प्रश्न विचारणारे तुमच्या त्याबद्दल तुमच्या सगळ्या चॅनलचा आभार व्यक्त करतो मी. सर्वात जास्त अडचणीत जर कोण असेल तर उघड्या डोळ्यानं आज शेताकडे बघण्याचं धाडस नाही, अशी पर भयावह परिस्थिती लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे. त्यातल्या त्यात जळकोट आणि उदगीर हा डोंगरी भाग आहे. इथं पाणी जास्तही चालत नाही, इथं पाणी कमीही चालत नाही, पाण्याचं प्रमाण समतोल असलं पाहिजे. पण दुर्दैवानं सरासरीच्या पन्नास वर्षाचा विक्रम मोडत काढत इतकं कमी पर्जन्यमान या भागामध्ये झालेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयानं त्या संदर्भात पंचवीस टक्के विम्याची रक्कम द्यावी असं विमा कंपनीला कळवलेलं आहे. पण आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा असा भास आहे की आता ते रक्कम आम्हाला मिळणारच आहे. पण शासनाच्या नुसत्या घोषणा आहेत, अंमलबजावणी मात्र झिरो आहे. शेतकऱ्याला एकही रुपया आतापर्यंत मदत मिळालेली नाही. स्पष्ट विमा कंपनीच्या जी आर मध्ये तरतूद आहे, ज्या वेळेस पंधरा दिवसाचा पावसाचा खंड पडेल तात्काळ एकूण विमा रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम दिली पाहिजे. आजही पंधरा दिवस नाही, महिना महिना खंड असताना सुद्धा शेतकऱ्यांना विम्याची रक्कम दिली गेली नाही. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने याबद्दलचं तहसीलदारांना निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, पण वर सरकारमध्ये जे चर्चा आहेत आज पाहिलं आपण, या सामान्य माणसाच्या चर्चा सरकारमध्ये नाही, विकासाची चर्चा नाही, कुठलीच चर्चा नाही, वैयक्तिक हिताची चर्चा आज सरकारमध्ये बसलेल्या लोकांमध्ये आहे. आपल्या माध्यमातून मला पुन्हा एकदा सरकारला आव्हान करायचे, प्रशासनाला आव्हान करायचे, तात्काळ या ठिकाणी शंभर टक्के विमा मिळाला पाहिजे, वेगळी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि दुष्काळग्रस्त शेतकरी म्हणून ज्या तरतुदी शासनाकडून उपलब्ध व्हायला पाहिजे त्या अंमलबजावणी करण्याची गरज आहे.
परवा औरंगाबादला संपूर्ण मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि औरंगाबादसाठी एकोणसाठ हजार करोड रुपयाचा निधी हा महायुती सरकारनं दिलेला आहे. त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? खरंच तो निधी वापरात येईल आणि त्याचा हे होईल का, वाटप होईल का निधीचं?
मराठवाड्याचा विषयाच्या संदर्भानं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं मराठवाड्यामध्ये येऊन औरंगाबादला बैठक घेतली.
ठीक आहे, त्यांचं ते स्तुत्य आहे, त्यांनी घेतल्याबद्दल आम्ही या भागातले म्हणून आम्हाला आनंद आहे. त्या बैठकीचे परिणाम जोपर्यंत समोर येणार नाही तोपर्यंत काही उपयोगाचं नाही. अनेक वेळेस मराठवाड्याच्या विकासासाठी औरंगाबादला बैठका झालेल्या आहेत. या जे घोषणा आहेत त्या सदैव कागदावर ठेवलेल्या आहेत. त्याच्यातून काय शेतकऱ्यांना मिळालंय, काय लातूर जिल्ह्याला मिळालंय, काय उदगीरला मिळालंय, हा विषय तोंडी सांगून उपयोगाचा नाही. त्याच्यातून प्रशासकीय स्तरावर कुठले जी आर पारित झालेली आहेत का, प्रशासकीय अंमलबजावणीचं काही कागद आहे का, त्या दृष्टीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. ज्वलंत जे प्रश्न आहेत मराठवाड्याला, मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आणि दुष्काळाला सामना करण्यासाठी शेतकऱ्यासाठी तुमची काय मदत आहे, या दोन्हीही गोष्टीवर कुठलं काही टोक झालेलं नाही. आ- आ-